नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता बदलत्या काळानुसार स्त्रिया दररोज बांगड्या घालत नसल्या तरी खास प्रसंगी बांगड्या आवर्जून घालतात. मग त्या बांगड्या काचेच्या असो किंवा डिझायनर असो. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या बांगड्यांचे खूप सुंदर सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा अतिशय सुंदर आणि फॅन्सी डिझाईनच्या चांदीच्या बांगड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या बांगड्यांमध्ये प्लेन नाजूक डिझाईन्सपासून ते cutwork designs, heavy colourful stone work अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आणि डिझाईन्समध्ये हे बांगड्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. साडीवर किंवा ड्रेसवर मॉडर्न आणि रिच लुक दिसण्यासाठी तुम्ही चांदीच्या बांगड्या नक्कीच ट्राय करू शकता. ऑफिस वेअरसाठी अशा नाजूक आणि सिंपल कडे यूज केल्या तर खूपच छान दिसतील. आणि ह्या बांगड्यांमध्ये cutwork designs, multi colour stone आणि मीनाकारी वर्क केल्यामुळे ह्या बांगड्या अधिक सुंदर आणि स्टायलिश लुक देतात. वेगवेगळ्या शेपमध्ये आणि डिझाईन्समध्ये ह्या बांगड्या पाहायला मिळतात. ह्या चांदीच्या बांगड्या पारंपरिक काठपदर साडीपासून ते डिझायनर साडी, पार्टीवेअर साडी असेल किंवा तुमच्या वेस्टर्न ड्रेसवरतीही घातल्यानंतर खूपच एलिगंट लुक देतात. ह्या चांदीच्या बांगड्यांचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या बांगड्या तुम्ही कोणत्याही पोशाखावर घातलात तर त्या अप्रतिम लुक देतात. सध्या बऱ्याच महिला असे सिंपल नाजूक कडे हे डेली यूजसाठी वापरत आहेत. चांदीच्या बांगड्या ह्या दिसायलाही आकर्षक दिसतात, तसेच आरोग्याला देखील खूपच फायदे होतात. अशा ब्युटिफुल डिझाईनच्या चांदीच्या बांगड्या ह्या तुम्ही साडीसोबतच ड्रेसवरतीही घातल्यानंतर तितक्याच उठून दिसतात. सध्या ह्या चांदीच्या बांगड्यांमध्ये भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न उपलब्ध आहेत. जर तुम्हाला खास प्रसंगी साडीवरती भरपूर बांगड्या घालायला आवडत नसतील तर तुम्ही असे एक एक कडे घातल्यावर तुम्हाला खूपच छान आणि स्मार्ट लुक मिळेल. अशा सिंपल आणि नाजूक डिझाईनच्या बांगड्या तुम्ही डेली यूजसाठी साडी किंवा ड्रेसवरती यूज करू शकता. तसेच ऑफिस वेअरसाठी असे नाजूक कडे वापरला तर छान दिसेल आणि मॉडर्न लुक मिळेल. सध्या चांदीच्या बांगड्यांप्रमाणे असे चांदीचे ब्रेसलेट ही खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला सुद्धा ट्रेंडी, स्टायलिश आणि मॉडर्न लुक हवा असेल तर तुम्ही हे अशा चांदीच्या बांगड्या नक्कीच खरेदी करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.